पुणे RAVE PARTY प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते. आज प्रांजल खेवलकर यांसह बाकीचे सगळेच आरोपी आहेत, यांना एमसीआर म्हणजेच न्यायालयीन कोठडी झाली आहे. अर्थात जामिनासाठीचा मार्ग सुद्धा मोकळा झाला. मात्र आज न्यायालयीन कोठडी मिळण्याच्या आधी जो काही युक्तिवाद झाला तो खूप इंटरेस्टिंग होता, कारण बरेच नवे मुद्दे आज उपस्थित करण्यात आले होते. माझ्या बरोबर आरोपींचे वकील आहेत. सर, काय सांगाल, आज एकंदरीत कोर्टात झालेला युक्तिवाद शॉर्टमध्ये महत्वाचं काय होतं?
महत्वाचं म्हणजे पोलीस कोठडीची कारणं जी होती ती मोबाईलच्या चित्रीकरण किंवा व्हॉट्सअप चॅटशी निगडीत होती, तर त्यामुळे फोटो चित्रीकरण म्हणून फोटोशी निगडीत होती. त्यावर आम्ही युक्तिवाद असा केला की मोबाईल हे यापूर्वीच जप्त झालेले आहेत, त्याचा रासायनिक अहवाल प्राप्त होण्यासाठी त्याच्यासाठी आमची पोलीस कोठडीची आवश्यकता नाही. मोबाईलमधला जो काही डाटा आहे तो पोलीस कोठडी घेऊनच मिळवायचा असातला काही भाग नाहीये आणि मोबाईल पहिल्या दिवसापासून अभियोग पक्षाकडे आहे. त्यामुळे मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक आयटेम्स किंवा डिजिटल इक्विपमेंट्समध्ये किंवा त्याच्यामधला जो डाटा असतो हा टॅम्पर करायचा किंवा त्याच्यामध्ये ढवळाढवळ करायचा काही प्रश्न उद्भवत नाही आणि याच्यावर विचार करून कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे.
पण या सगळ्यामध्ये तपास अधिकाऱ्यांचं किंवा सरकारी पक्षाचं असं म्हणणं आहे की सगळेच जे आरोपी आहेत हे कुठेतरी सहकार्य करत नाहीयेत, तपासात एकमेकांच्या विरुद्ध विसंगती असलेली उत्तरं देतात, यावरती काय?
नाही, तो त्यांचा युक्तिवादाचा भाग होता, पण आम्ही तर पोलीस कोठडीमध्ये त्यांना सर्व सहकार्य करतोय अशी आमच्या सूचना आहेत. मोबाईलचे पण आमचे संच त्यांच्याकडेच आहेत, त्यामुळे तो युक्तिवादाचा भाग झाला.
सर, या सगळ्यामध्ये ड्रग्सची जी पाकिटं होती ही मिक्स करण्यात आली वगैरे हा सगळा एक मुद्दा आहे, यावरती नेमकं काय म्हणणं आहे, पोलीस कुठे चुकलेत असं वाटतंय?
नाही, तो पोलिसांचा त्या ठिकाणी त्यांनी सबमिशन असं केलं होतं की तीन पुड्या ज्या सापडल्या त्या आम्ही मिक्स केलेल्या आहेत. परंतु आता हे सगळी जी काही प्रक्रिया त्यांनी केलेली आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी एन डी पी एस ऍक्टचा तंतोतंत तरतुदीचं पालन केले का नाही हे ज्यावेळेस चार्जशीट येईल त्याच वेळेस आपल्याला समोर येणार आहे. आणि जर समजा त्याच्यामध्ये काही दुवे राहिले असतील त्याचा फायदा आरोपींना निश्चित होणार आहे. परंतु आता या संदर्भामध्ये आता भाष्य करणं योग्य होणार नाही. ज्यावेळेस चार्जशीट समोर येईल त्यामुळे तपासामध्ये काही दुवे राहिले असतील तर त्यावेळेस योग्य त्या ठिकाणी होणार.
पण आज राहुल नावाच्या पण एका व्यक्तीचं जे लास्ट टाइम पण त्याचं नाव आलं होतं, तो फरार आहे असं म्हटलं जाते, त्याचा नेमका या प्रकरणाशी काय संबंध आहे?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की ते हुक्का पार्टी झाली ना त्याच्यामध्ये त्यांनी हुक्का प्रोव्हाइड केला असं त्यांचं अलिगेशन आहे. परंतु राहुल नावाच्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये ते गेली चार दिवस कस्टडी मागत आहे आणि त्यानंतर आजही त्याच मुद्द्यावरती कस्टडी मागितली होती. त्यावेळेस आम्ही पोलिसांच्या कस्टडीला विरोध केला आणि त्यांना सांगितलं की ऑलरेडी जेवढी माहिती आमच्याकडे होती ती संपूर्ण माहिती पोलिसांना दिलेली आहे. हे त्याच गोष्टीवरती एकाच कारणासाठी जास्त वेळा पीसी मागता येणार नाही हा युक्तिवाद न्यायालयाने आमचा मान्य केला आणि सर्व आरोपींना न्यायालयीन कस्टडीमध्ये घेतलेला आहे.
मात्र सर, या सगळ्याच्या नंतर वरच्या कोर्टात आणखी एकदा सुनावणी पार पडली, हे नेमकं प्रकरण काय आहे, ते कोर्ट नेमकं कशासाठी होतं आणि तिथे नेमकं काय?
काय असतं, एनडीपीएस ऍक्टमध्ये ज्यावेळेस एमसीआर साठी ऑर्डर केली जाते जे एम एफ सी पुढे, त्यावेळेस जे स्पेशल कोर्ट्स असतं एनडीपीएस ऍक्ट खाली, त्या ठिकाणी ती ऑर्डर जी असते एमसीआरची ती कन्फर्म करावी लागते. मग वरच्या कोर्टामध्ये, एनडीपीएस कोर्टामध्ये, स्पेशल कोर्टामध्ये आणखीन पोलिसांनी जे खालची ऑर्डर आहे एमसीआरची ती चॅलेंज केली होती आणि आणखीन पीसी मागितली होती. परंतु त्याही वेळेस असा युक्तिवाद करण्यात आला की खालची जी ऑर्डर आहे म्हणजे जे एम एफ सी मान्य जे एम एफ सी कोर्टाने केलेली ती योग्य आहे आणि त्यावेळेस पण आमचा युक्तिवाद झाला आणि कोर्टाने त्या स्पेशल कोर्टाने सुद्धा आमचा युक्तिवाद मान्य केला आणि खालच्या कोर्टाची ऑर्डर
या सगळ्यामध्ये पुणे पोलीस तोंडावर पडले असं वाटतंय का? कारण आज जो काही युक्तिवाद झाला त्यामध्ये सुद्धा स्वतः आयोंनी असं म्हणलं की बाबा मी पंचनामाच केला नाही. या सगळ्यामुळे कुठेतरी घाई केली आहे पंचनामा करण्यात किंवा सगळंच करण्यामध्ये, किंवा मग कुठेतरी चूक झाली असं वाटतंय वकील म्हणून?
नाही. त्यांनी बऱ्याच गोष्टी सबमिशन केल्या कोर्टामध्ये आणि आम्ही कोर्टाला निदर्शनास आणून दिलं की याच्यामधली जी तफावत आहे किंवा विसंगती आहे ते आपण पॉइंट आउट करून घ्या आणि कोर्टाने ते सगळ्या गोष्टी लिहून घेतलेल्या आहेत. आता पोलीस तोंडावर पडले का नाही ही जी प्रक्रिया आहे ते ज्यावेळेस चार्जशीट येईल समोर आपल्या समोर त्याच वेळीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होणार आहेत. आता तरी यावरती काही भाष्य करता येणार नाही.
सर, आजच्या सगळ्या सुनावणीमधला एक महत्वाचा मुद्दा असा होता की जो काही एक फोटो व्हिडिओ चॅटच्या माध्यमातून गेला आणि ऐसा माल चाहिए म्हणण्यात आलं, हा माल शब्द नेमका कशासाठी वापरला गेला? तुमचं काही आरोपींशी बोलणं झालं यावर?
नाही, त्यामध्ये कसं आहे की हे ज्या गोष्टी आहेत त्या आरोपी नंबर एकच्या वकिलांनी त्यावर युक्तिवाद केला होता, त्यामुळे त्या संदर्भामध्ये मला याबद्दल काही सांगता येणार नाही. संदर्भात
पण आता या सगळ्याच्या नंतर तुम्ही न्यायालयीन कोठडी मिळाली, अर्थातच जामिनासाठीचा मार्ग मोकळा झालाय, जामिनासाठी अर्ज करणार आहात?
हा, त्या आरोपींच्या घरच्यांशी विचारविनिमय करून आम्ही त्या ठिकाणी बेलसाठी ऍप्लिकेशन करणार आहोत. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्याच्या नंतर आता हे जे आरोपी आहेत न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे जामिनाचा मार्ग मोकळा झालाय. जामिनासाठी अर्ज कधी करायचा याबाबत सगळेच आरोपींचे वकील त्याचबरोबर रोहिणी खडसे हे सगळे एकत्र बसून याविषयी चर्चा करणार आहेत आणि त्याच्यानंतर कदाचित उद्या या सगळ्यामध्ये जामिनासाठी अर्ज केला जाऊ शकतो आणि जामीन मिळू सुद्धा शकतो. त्यानंतर मात्र पुणे पोलिसांना हे सगळं प्रकरण आणखी जड जात आहे की काय असं कुठेतरी शक्यता सध्या निर्माण झालेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.